अरे बाप, उत्तराखंडमध्ये उत्तराखंडमध्ये धराली गावावर ढगफुटीचा कोप. जपानमध्ये एक शहर होतं कामी शिराताकी, तिथं रेल्वे स्टेशन होतं. ते रेल्वे स्टे रेल्वे स्टेशन अं, घाट्यामध्ये चाललं होतं. तर तिथल्या सरकारने ते रेल्वे बंद करायचा निर्णय घेतला का बा तिथं सेल वगैरे होत नाही. पण ज्यावेळेस चौकशी केली त्यांनी की हे रेल्वे स्टेशनवर रोज एकच तिकीट विकलं जातं, तर त्यावेळेस त्या चौकशीमध्ये असं लक्षात आलं की एक मुलगीचं शिक्षण चालू आहे. तर ते शिक्षण चालू आहे म्हणल्यावर सरकारने तिथलं रेल्वे स्टेशन बंद करण्याचा निर्णय बंद केला आणि तीन वर्ष त्या पोरीच्या शिक्षणासाठी लागणार होते म्हणून ते रेल्वे स्टेशन तीन वर्ष चालू ठेवलं त्या पोरीच्या शिक्षणाकरता. आणि आपला एक भारत देश आहे का विश्वगुरु बनायला चालला. आतापर्यंत एकोणनव्वद हजारच्या पुढं मराठी शाळा बंद केल्या आणि सांगा त्या लोक विश्वगुरु बनले. शिक्षणाचं महत्व कळा ना आपल्याला.